मित्रांनो, मी हर्षद सर. आज आपण एक फर्स्ट टाईम एक आपण अशा व्यक्तीची आपण कहाणी घेतोय की जे व्यक्ती आज आमच्याकडं अकोला जिल्ह्यामधून आलेत. नमस्कार, आपलं नाव काय म्हणले?
संतोष जांभळे.
संतोष जांभळे. आपण कुठून आलात?
अकोला जिल्हा.
तुम्हाला अकॅडमीची माहिती कोणी दिली बघा?
कोणी नाही.
म्हणजे हे आज सध्या यूट्यूब आणि इंस्टाचे पाहून आपल्या अकॅडमी आले. तुमची मुलगी आता कितवीला आहे बाळा? तू कितवीला आहे बाळा?
11वीला.
आत्ता 11वीला, जस्ट आत्ता 11वीला आहे, बरोबर ना? तू कशी तयार केलं तुला?
पोलीस म्हणजे साधी भरती पण आणखीन त्याच्यानंतर PSI.
Okay okay. हा व्हिडिओ काढण्याचं पाठीमागचं कारण एकमेव आहे. हा व्हिडिओ प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये गेला पाहिजे. हा व्हिडिओ ह्यासाठी काढतोय. आम्ही आत्तापर्यंत अनेक वेळा बोललो की आपली जी फीज आहे, फीजच्या व्यतिरिक्त आपण थोडंसं चर्चा करणार आहोत. आता आमच्याकडे हे भाऊ आलेत, आत्ता अकोल्यावरून आलेत आता ॲडमिशनसाठी मुलीच्या. आम्ही बरेच वेळा बोललो की ज्या मुलाला आई किंवा वडील नसेल त्यांना आमच्याकडे 100% सवलत असते. त्याचप्रमाणे आज मुलीला आज तिचे आईचं छत्र पूर्ण हरपलेलं आहे. तेच आज पालकांनी, वडिलांनी आत्तापर्यंत तिला वाढवलं आहे, आत्तापर्यंत तिला सांभाळ केला आहे, कष्ट करून सांभाळ केला आहे. ह्या सांभाळ करण्याच्या पाठीमागचं उद्दिष्ट की माझी मुलगी शिकली पाहिजेत आणि इथून पुढची जबाबदारी ही टायगर अकॅडमीची असणार आहे. त्यांना नक्कीच आमच्याकडे सवलतीमध्ये, फीमध्ये सवलत देऊन त्यांना आम्ही परत दुसरी गोष्ट, ज्यांना आई किंवा वडील नसणार ह्यांना आमची आपण मंथलीच फी घेत होतो आपण. तसं आपण ह्यांचं तुम्हाला कसं वाटतं आता अकॅडमीबद्दल?
एकदम चांगलं वाटतं आहे.
बरं बरं. दुसरी गोष्ट अशी की आपण ह्यांना फीमध्ये पण सवलत दिली चांगलीमध्ये. आणि दुसरी गोष्ट, ह्यांची मुलगी आमच्यापेक्षा आता 2 वर्ष राहणार आहे. 2 वर्षासाठी आपण तिला 100% वर्दी घ्यायसाठीच आपण आलो आहेत आणि वर्दीच भेटल्याशिवाय आपल्याला इथून नाही, हे डोक्यात ठेवणं गरजेचं आहे.
जायचं
ओके, धन्यवाद.